नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 28 ऑक्टोबरच्या दिवशी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीत Fadnavis आंनी साखर आयुक्तांना Sharad Pawar अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी करून येत्या 2 महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. ही बातमी बाहेर येताच शुगर लॉबी किंवा साखर साम्राज्यात खळबळ उडाली, कारण VSI म्हणजे थेट साम्राज्याच्या सिंहासनावरच Fadnavis आंनी वार केलं होतं. त्यामुळे रोहित पवार लगेच ट्विट करतात की भाजपने यापूर्वी ठाण्याला टार्गेट केलं आणि आता अजित पवार VSIमध्ये आहेत म्हणून मोर्चा तिकडे वळवलाय. थोडक्यात BJP मित्र पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करते हे रोहित पवारांना सांगायचं आहे. पूर्ण इकोसिस्टम सरकारच्या विरोधात कामाला लागली, कारण राजाच राहिला नाही तर उद्या ही सिस्टम कोण चालवणार याची चिंता त्यांना वाटत होती. पण नंतर Devendra Fadnavis आंनी स्पष्टीकरण दिलं की जे अनुदान सरकार VSIला देते आणि प्रत्येक साखर कारखान्यातून जो प्रति टन 1 रुपया VSIला दिला जातो, म्हणजे वर्षाला जवळपास 18 ते 19 कोटी रुपये, हे कोणत्या कामासाठी आजपर्यंत वापरले गेले याचा हिशोब मागण्यात आला. आणि या बैठकीत VSIचे पदाधिकारी देखील होते, त्यामुळे चौकशी नाही, पण उद्या जर आमच्यापर्यंत तक्रार आली आणि ती गंभीर असेल तर चौकशीसुद्धा करू. Fadnavis आंचे हे शब्द रोहित पवारांच्या ट्विटला उत्तर नव्हतं, तर शरद पवारांना ताकीद होती. हा घटनाक्रम ज्या दिवशी घडला त्याच्या एक दिवसाआधी Amit Shah मुंबईत आले होते आणि याच अमित शहांसमोर एक महिन्यापूर्वी पवारांवर कारवाई करण्याचा शब्द Fadnavis आंनी दिला होता. जेव्हा अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदत व्हावी यासाठी साखर कारखान्यांना Fadnavis आंनी विनंती केली की प्रति टन फक्त 5 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत दान करा. तेव्हा शरद पवारांनी पुढे येऊन म्हटलं होतं की शेतकऱ्यांचेच पैसे शेतकऱ्यांना मदत म्हणून देणं हे चुकीचं आहे. पण Devendra Fadnavis आंनी अगोदरच स्पष्टपणे सांगितलं होतं की सरकारला शेतकऱ्यांच्या नाही तर कारखान्याच्या फायद्यातला पैसा हवाय आणि हे पवारांनाही चांगलं कळत होतं. तरीही अडचणीच्या काळात Fadnavis आंची बदनामी व्हावी यासाठी केलेली ही खेळी होती.
आणि याला उत्तर देताना Fadnavis शहांसमोर म्हणाले होते की सरकारकडून तुम्ही कोट्यावधी रुपये घेता, पण शेतकऱ्यांना मदत करण्याची पाळी आली की तुमच्या पोटात दुखतंय. आणि अशा कारखान्यांची नावं मी नोंद करून घेतली आहेत, त्यांचा हिशोब वेळ आल्यावर चुकता केला जाईल. फक्त एवढं माहिती नव्हतं की पवारांच्या राजकारणाचं प्राणवायू असलेल्या VSIवरच Fadnavis हल्ला चढवतील. तसं चौकशी करणं काही मोठी गोष्ट नाही आहे आणि या चौकशीतून शहांची इच्छा असेल तरच काहीतरी बाहेर निघू शकतं, पण जर का निघालं तर ते छोटं मोठं नाही, फटाक्यांची साखळी असेल. महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा घोटाळा बाहेर येऊ शकतो जर शरद पवारांच्या साखर साम्राज्यावर Fadnaviसांनी हल्ला चढवला. त्यामुळे शरद पवारांच्या इकोसिस्टमला फक्त चौकशीच्या नावावरच घाम फुटलाय. हा घोटाळा किती मोठा असू शकतो हे समजून घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा सहकार क्षेत्राशी कोणताही संबंध नसताना ज्यांचे वडील गोविंदराव पवार शेकाप पक्षात याच प्रस्थापितांच्या विरोधात लढत असताना त्यांच्या साखर साम्राज्यात घुसून शरद पवारांनी स्वतःला कसं राजा बनवलं हे समजून घेणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात आजच्या सहकार क्षेत्राची रचना मुघल काळातल्या मनसबदारी व्यवस्थेसारखी आहे, जी व्यवस्था राजा टोडरमल यांनी अकबरचं राज्य स्थिर ठेवण्यासाठी तयार केली होती. मनसब म्हणजे रँकिंग, स्थान. अशा अनेक रँकिंग राजा टोडरमल यांनी दिल्लीच्या हस्तक्षेपाशिवाय राज्य सुरळीत चालावं यासाठी तयार केल्या. ज्या राजपूत राजांनी अकबरची शरण घेतली त्यांना वतन देऊन मनसबदार केलं. जहागिरीतून मिळणारं उत्पन्न तो मनसबदार आपल्याकडेच ठेवून फक्त ठराविक हिस्सा दिल्लीला पाठवायचा आणि गरज भासल्यावर आपली सेना बादशहासाठी युद्धभूमीत घेऊन जायचं. फक्त हे दोनच काम मनसबदाराचे असायचे. आणि हुबेहूब हीच व्यवस्था यशवंतराव चव्हाणांनी संयुक्त महाराष्ट्र समितीला संपवण्यासाठी महाराष्ट्रात तयार केली. कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळीत राज्याचा शत्रू काँग्रेस पक्ष होता आणि याचे परिणाम 1957च्या विधानसभा निवडणुकीत दिसले. बॉम्बे स्टेटमध्ये 396 पैकी 100पेक्षा जास्त जागा संयुक्त महाराष्ट्र समितीने जिंकल्या. काँग्रेसला बहुमत मिळालं, पण यशवंतराव चव्हाणांसाठी समितीची वाढती ताकद चिंतेची बाब होती.
समितीला संपवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा 1 मे 1960ला महाराष्ट्र हे एक वेगळं राज्य बनवलं. त्यामुळे विचारधारा विसरून एकत्र आलेले पक्ष पुन्हा विचारधारेच्या आधारावर भांडायला लागले आणि महाराष्ट्रातल्या लोकांचं जीवन काँग्रेसवर अवलंबून राहावं आणि त्यांनी नेहमी काँग्रेसलाच मतदान करावं यासाठी साखर सहकारी कारखान्यांचा उपयोग केला. साखर कारखाना त्यावेळी महाराष्ट्रासाठी काही नवीन गोष्ट नव्हती, कारण 1930-40च्या दशकातच साखर कारखाने महाराष्ट्रात सुरू होते. पण यात गेम बदलला विठ्ठलराव विखे पाटलांनी. 1948ला आशियातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना अहिल्यानगरात त्यांनी सुरू केला. यात काही शेतकरी एकत्र येऊन ठराविक किंमत देऊन कंपनीत शेअर विकत घेतात, म्हणजे शेतकरीच त्या कारखान्याचे मालक. तो कारखाना शेतकऱ्यांकडून ऊस विकत घेणार, त्याचा मोबदला त्यांना मिळणारच, पण त्यासोबत कारखान्याला जो नफा होणार त्यातलाही एक हिस्सा शेतकऱ्यांना मिळणार. आणि हा कारखाना चालवण्यासाठी एक समिती नेमण्यात येईल. त्या समितीचा कोण अध्यक्ष आणि कोण कोण सदस्य होणार हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा शेतकऱ्यांकडेच असणार, कारण कारखान्यात शेअर्स विकत घेतल्यामुळे तो कंपनीचा सदस्य असतो आणि मतदानाचा अधिकारसुद्धा त्याला मिळतो आणि त्याचा वापर शेतकरी निवडणुकीत करतो. अब्राहम लिंकन यांचं लोकशाहीवर एक प्रसिद्ध वाक्य, लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य, आणि तसंच शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेला कारखाना म्हणजे आदर्श सहकारी कारखाना. पण व्याख्येप्रमाणे ही झाली आदर्श व्यवस्था, आणि या आदर्श व्यवस्थेचे जो चिथडे उडवतो तोच सत्तेच्या सिंहासनापर्यंत पोहोचतो. आणि याप्रमाणेच यशवंतराव चव्हाणांनी सहकारी साखर कारखान्यांना राजकारणाचं रिंगण बनवलं. प्रत्येक जिल्ह्यात एक कारखाना उभारत तिथे मनसबदार नेमला. उदाहरणार्थ नांदेडचे चव्हाण, कोल्हापूरचे देसाई, सांगलीचे पाटील, पुणे बारामतीचे पवार. आणि या साखर साम्राज्यात अलिखित एक नियम आहे की मनसबदारी फक्त मराठ्यांकडेच राहणार आणि तेही घाटी मराठेच. आणि सगळे जर मराठे असतील तर त्यांच्यावर बाहेरच्या दुसऱ्या जातीच्या व्यक्तीने येऊन अटीशर्ती घालू नये म्हणून त्यांचा राजा म्हणजेच मुख्यमंत्रीसुद्धा मराठाच असायला हवा.
त्यामुळे काँग्रेसच्या सरकारमध्ये जेव्हाही AR Antule किंवा सुशीलकुमार शिंदेंसारख्या नॉन मराठा व्यक्तींना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्या पदावर त्या लोकांना कधीच या लॉबीने टिकूच दिलं नाही. नारायण राणेंना मुख्यमंत्रीपदाचं वचन देऊन काँग्रेस हायकमांडने पक्षात आणलं होतं, पण साखर लॉबीने कधीच त्यांना काँग्रेसमधून मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. कारण यशवंतराव चव्हाणांच्या काळापासून एक दोन सोडले तर सर्वच मनसबदार आजही काँग्रेस किंवा NCPमध्ये आहेत. त्यामुळे लॉबीतले नसलेले वरून कोकणी मराठा अशा नारायण राणेंना काँग्रेसमधून मुख्यमंत्री लॉबी कशी होऊ देईल? आणि लॉबीची इतकी जास्त ताकद महाराष्ट्रात आहे की काँग्रेस हायकमांडला सुद्धा त्यांच्यासमोर झुकावं लागतं. पण यशवंतराव चव्हाणांनी ही व्यवस्था काँग्रेसच्या फायद्यासाठी तयार केली होती. पुढे वसंतदादा पाटील जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी अजून पाठबळ सहकार क्षेत्राला दिलं. त्यामुळे कारखान्यांचा वापर राजकारणासाठी होत असला तरी शेतकऱ्यांचं नुकसान होत नव्हतं. कारखाने नफ्यातच चालत होते. पण ही परिस्थिती Sharad Pawar आंनंतर बदलली, कारण स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी कारखान्यांना पिळायला सुरुवात केली आणि नफ्यात चाललेले कारखाने गिळंकृत करायला त्यांना मुद्दामून तोट्यात आणलं. कारखाने सत्तेचा वापर करून कसे लुटायचे आणि शेतकऱ्यांना कसं मूर्ख बनवायचं याचे अनेक उदाहरणं Sharad Pawar आंनी जनतेला दाखवली आहेत. असा घोटाळा करण्याची प्रक्रिया फार सोपी आहे. सर्वात पहिल्यांदा स्वतःला लांब ठेवायचं आणि आपल्या मनसबदारांकडून दोन लेवलवर गेम खेळायचं. एक साखर कारखाना आणि दुसरं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका. दोन्ही ठिकाणी आपली माणसं बसवायची आणि आपण सरकारमध्ये असलो की एक समिती नेमून काही साखर कारखाने आजारी असल्याचं घोषित करायचं आणि त्यांना पुन्हा त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी सरकारकडून मदत किंवा सहकारी बँकांकडून कर्ज द्यायचं. आता समजा बँकेने 100 कोटीचं कर्ज दिलं, त्यातले फक्त 10 कोटीच कारखान्यात लावायचे आणि उरले 90 कोटी हळूच आपल्या खिशात घालायचे. आणि हे एकदा नाही, वारंवार करत राहायचं. थकबाजी खूपच वाढली की सहकार बँक म्हणजे आपलीच माणसं आपल्याच कारखान्याचा कब्जा घेणार आणि त्याचा लिलाव करणार. मग कंपनीला विकत घेण्यासाठी सुद्धा आपणच एक कंपनी तयार करायची आणि कारखान्याला विकत घ्यायचं, कारण त्या कारखान्यावर अनेक हजारो शेतकऱ्यांचं जीवन अवलंबून असतं.
आणि ते आपले मतदार आहेत, त्यामुळे मतदारांची साखळी तुटू द्यायची नाही. यातून कारखाना आपला, कारखान्याची म्हणजे शेतकऱ्यांची जमीन आपली आणि खाजगीकरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना नफ्यातला हिस्साही देण्याची गरज नाही. आणि बँकेत आपले लोक बसलेच आहेत जे आपल्याला अजून कर्ज देतील. आणि हीच Sharad Pawar आंची मोडस ऑपरेंडी राहिली आहे. 1978ला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर एकही क्षण वाया न घालवता Sharad Pawar कामावर लागले. वसंतदादा पाटलांच्या कार्यकाळात सुरळीत चाललेले कारखाने एकामागून एक आजारी पडायला लागले. पवारांचे सरकार पडल्यावर 1981 येईपर्यंत इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली की पहिल्यांदा साखर कारखान्यांच्या प्रश्नांसंबंधी गुलाबराव पाटलांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करावी लागली. या समितीने आपला अहवाल 1983ला दिला, ज्यात त्यांनी 20 साखर कारखान्यांना आजारी असल्याचं सांगितलं. पुढे 1987ला शिवाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दुसरी समिती स्थापन करण्यात आली, ज्यांनी 20 आजारी कारखान्यांचा आकडा 28 सांगितला. सेना भाजप सरकारनेही त्यांच्या कार्यकाळात एक समिती नेमली, जिने 1997ला 28चा आकडा 33वर नेला. बँका कर्ज देत होत्या, सरकार मदत करत होती, पण तोट्यात जाणाऱ्या कारखान्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली होती. कारण कारखाने चालवणारे मनसबदार व त्यांच्या राजाला हेच हवं होतं. Sharad Pawar जेव्हा केंद्रात कृषीमंत्री झाले तेव्हा 2004ला सरकारने एक समिती नेमली आणि त्यांच्या अहवालावरून 18 साखर कारखाने जे सहकारी होते त्यांना खाजगी करण्यासाठी विक्रीस काढलं आणि यासाठी लगेच Sharad Pawar कामावर लागले. यातले बहुतांश कारखाने सहकार चालवणाऱ्या आपल्याच मनसबदारांना मिळावेत याची तरतूद त्यांनी केली. आता Sharad Pawar आंनी एकट्यानेच मलाई खाल्ली असं ओरडून सांगणाऱ्या विरोधकांच्या घशात सुद्धा काही कारखाने त्यांनी घातले. तोट्यातले सहकारी कारखाने खाजगीकरण करून पुन्हा उभे करण्यासाठी बँकेकडून कर्ज घेतलं आणि ते कर्ज देणाऱ्या बँकेवर पूर्णतः नियंत्रण राष्ट्रवादी काँग्रेसचंच होतं. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे संस्था दिसायला वेगवेगळ्या, पण त्यांना चालवणारा तो व्यक्ती एकच. कारखान्यांना तोट्यात नेणाराही तोच, तोट्यात गेलेत म्हणून कर्ज देणाराही तोच. पुढे कर्ज वाढून ते परत फेडू न शकल्यामुळे कारखान्यांना विकणाराही तोच.
आणि कारखान्यांना शेवटी विकत घेणाराही तोच. फक्त हेरफेर होणारा पैसा आणि जमीन शेतकऱ्यांची, नुकसान शेतकऱ्यांचं. आणि या व्यवस्थेमुळे एका राजकीय पक्षाचा गुलाम होणाराही शेतकरीच. Sharad Pawar आंचे किंवा आज अजित पवारांचे ठराविक 40 ते 50 आमदारच का निवडून येतात याचं उत्तर हवं असेल तर त्या त्या जिल्ह्यातील साखर कारखाना आणि सहकारी बँकेचा अध्यक्ष कोण आहे फक्त एवढं तपासा. त्याचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस असं येईल. आज राज्यात एकूण 208 साखर कारखाने आहेत, पण त्यातले 104 हे खाजगी आहेत. सरकारी नियमांना फाट्यावर मारून सहकार कारखाने कसे गिळंकृत केले जातात याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. दौंड सहकार कारखाना उभारण्यासाठी सरकारने त्यावेळी 165 एकर सरकारी जमीन दिली आणि यासोबतच 10 ते 12 हजार शेतकऱ्यांनी प्रत्येकी 15,000 रुपये दिले. संपूर्ण सरकारी प्रक्रियेला पार पाडूनच हा कारखाना सुरू झाला. पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूला सरकारने 25 नोव्हेंबर 2003ला नवीन सुरू झालेल्या 10 कारखान्यांची नोंदणी रद्द केली, कारण त्यांना अहवालातून कळालं की हे कारखाने भविष्यात चालू शकणार नाही. आणि या यादीत दौंड सहकार कारखान्याचं नावसुद्धा होतं. जर सरकारला आधीच माहिती होतं की हा कारखाना उद्या चालू शकणार नाही, तर 165 एकर सरकारी जमीन का दिली? आणि याचं उत्तर थोड्याच दिवसांमध्ये आपल्याला मिळालं, जेव्हा सहकार कारखान्याचं रूपांतर दौंड शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये करण्यात आलं. हा साखर कारखाना आजही सुरळीत चालू आहे. म्हणजे Sharad Pawar प्रणित सरकारने 165 एकर सरकारी जमीन हडपण्यासाठी रचलेलं हे एक नाटक होतं आणि हे काम करणाऱ्या मनसबदारांना मार्गदर्शन VSIमधून मिळतं आणि VSIचे तहयात अध्यक्ष Sharad Pawar आहेत. तसं पाहायला गेलं तर VSIच्या स्थापनेत Sharad Pawar आंची दूरदूरपर्यंत काहीच भूमिका राहिली नाही आहे. ही संस्था सरकारी पैशांनी चालते, त्यामुळे सरकारच्या मुख्यमंत्र्यांनाच या संस्थेचा अध्यक्ष असायला पाहिजे आणि हेच नियम होते. पण मुख्यमंत्री झाल्यावर एकदा का या संस्थेची कमान Sharad Pawar आंच्या हातात आली ती आलीच. आज सरकारला सुद्धा VSIमधून Sharad Pawar आंना काढणं अशक्य आहे. आणि जर अशा साखर सम्राटांच्या संस्थेवर कारवाई करण्याची भाषा Devendra Fadnavis करत असतील तर ही फार मोठी बातमी आहे.
Amit Shah आंच्या टार्गेटवर आधीच Sharad Pawar आहेत आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत जर भाजपला बहुमत मिळवायचं असेल तर शुगर लॉबीमधून Sharad पवारांची ताकद कमी करावीच लागेल. कारण 2024च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 60 उमेदवार साखर लॉबीशी संबंधित होते. त्यातले 35 जिंकले आणि त्यातलेही 19 पश्चिम महाराष्ट्रात जिंकले. यातले काही अजित पवारांचे असतील, पण जोपर्यंत Sharad Pawar जिवंत आहेत तोपर्यंत मी अजित पवार व Sharad Pawar या दोन व्यक्तींना वेगळं अजिबात पाहत नाही. आजसुद्धा शुगर लॉबीत एकही निर्णय Sharad पवारांच्या मर्जीशिवाय घेतला जाऊच शकत नाही. या लॉबीला संपवणं सोपं नाही आहे, पण कमीत कमी VSIवर आम्ही कारवाई करू शकतो हे बोलण्याची हिंमत लॉबीतून न आलेला मुख्यमंत्री दाखवतोय, ज्याने Sharad पवारांना राजकीयदृष्ट्या तरी हतबल करून सोडलेलं आहे आणि हे महत्त्वाचं आहे. साखर कारखान्यात घोटाळे झालेत हे सर्वांना माहिती आहे. सहकार बँकेतले घोटाळे तर स्पष्टपणे दिसतात. Sharad पवारांवर ईडीचे केसेस सुद्धा आहेत, पण सरकार Sharad पवारांवर हात घालून त्यांना कायमचं संपवण्याचा प्रयत्न करणार का नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जवळपास 40 लाख शेतकरी महाराष्ट्रात ऊसाची शेती करतात. यांच्या परिवाराला मिळवलं तर एक मोठी वोट बँक NCPकडे आहे. आणि फक्त कारखानेच नाही तर शिक्षण संस्था, दवाखाने, ट्रॅक्टर कंपन्यांमध्ये प्रभाव, औषधं अशा अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये Sharad पवारांनी आपली मुळं पसरवली आहेत. पवारांचे आज 10 आमदार जरी असले तरी पवार हे एक व्यक्ती 100 आमदारांच्या ताकदीचे आहेत. त्यामुळे पवार आणि Fadnavis यांच्यातला वाद दोघांपैकी एक व्यक्ती संपल्याशिवाय थांबणार नाहीये. जोपर्यंत पवारांकडे ताकद आहे तोपर्यंत Fadnavis आंच्या विरोधात जातीवादी आंदोलनं उभी राहणारच. कारण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे की साखर साम्राज्याचा अलिखित एक नियम आहे की मनसबदारांचा राजा घाटी मराठाच असला पाहिजे आणि Devendra Fadnavis मराठा सोडा, सरळ सरळ ब्राह्मण आहेत. त्यामुळे एकतर लॉबी त्यांना संपवणार नाहीतर ते लॉबीला. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.